पारनेर तालुक्यात नगर कल्याण महामार्गावर ते भाळवणी शिवारात बेकायदेशीररित्या वृक्षतोड करून अधिनियमांचे उल्लंघन करून विद्युत वाहिनीचे काम करणारे संबंधित ठेकेदार यांच्यावर कारवाई करण्यात यावी या मागणीसाठी जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आले आणि तात्काळ गुन्हा न दाखल झाल्यास जिल्हाधिकारी कार्यालयासमोर बेमुदत उपोषणाचा इशारा अन्याय निवारण सेवा समितीचे अध्यक्ष अरुण रोडे यांनी दिला आहे.
पारनेर तालुक्यामध्ये भाळवणी आणि माळकोप या नगर कल्याण नॅशनल हायवे एकसष्ट क्रमांकावर सागर तलवार ठेकेदार याचे तेहतीस ऑब्लिक अकरा केवीचे विद्युत वाहिनीचे काम चालू आहे. तर हे जे काम चालू आहे हे अधिनियमाचं उल्लंघन करून मोठ्या प्रमाणामध्ये त्या परिसरातील असणाऱ्या शेतकऱ्याचं आर्थिक नुकसान करून या विद्युत वाहिनीचं काम चालू आहे. आणि अशा बेजबाबदार ठेकेदारामुळं, कारण रोडच्या मध्य भागापासून तीस फुटापर्यंत बाकीचे कामं व्हायला पाहिजे होते, परंतु या ठेकेदाराने जाणीवपूर्वक स्वतःच्या हितासाठी कुठल्याही शेतकऱ्यांची पूर्वपरवानगी, साम सार्वजनिक बांधकाम विभाग, राष्ट्रीय महामार्ग परवानगी, सामाजिक वनीकरणाची कुठल्याही परवानगी त्या संबंधित ठेकेदारांनी घेतलेली नाही आणि तरीही बेकायदेशीररित्या हे कामकाज त्यांनी चालू करून मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांच्या आर्थिक जे शेती जाण्याचा रस्ता आहे हा पूर्ण बंद करून ठेवलेला आहे. आणि रोड लगतच त्या विद्युतचे विद्युत वाहिनीचे खांब रोवलेले आहेत आणि त्या खांबामुळे भविष्यामध्ये अपघाताचं प्रमाण जास्त वाढेल. आताही त्या रस्ता वाहतूकदारांना जीव मुठी धरून त्या दरम्यानचा प्रवास करावा लागतो आणि उद्या काही जीवित हानी झाली तर याच जबाबदार तो ठेकेदार राहील. त्यामुळं अशा बेजबाबदार ठेकेदाराचे लायसन रद्द करून त्याच्यावर फौजदारी सारखा स्वरूपाचा गुन्हा दाखल करण्यात यावा, हीच मी मीडिया माध्यमातून विनंती करतो. त्याचबरोबर आम्ही हे निवेदन जिल्हाधिकाऱ्याला आज देत आहोत आणि संबंधित जे विभाग आहेत, विशेष पोलीस महानिरीक्षक, पोलीस अधीक्षक, राष्ट्रीय प्राधिकरण, राज्य महामार्ग यांना हे निवेदन पोस्टाद्वारे, मेल ईमेलद्वारे मी पाठवलेलं आहे. तर जबाबदार या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर जर येत्या पंधरा दिवसाच्या आतमध्ये संबंधित ठेकेदारावर गुन्हा दाखल नाही झाला आणि शेतकऱ्यांना न्याय नाही दिला तर भाळवणी माळकूप परिसरातील असंख्य शेतकऱ्यासमवेत अन्याय निवारण सेवा समितीच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आठ एक दोन हजार चोवीस रोजी बेमुदत उपोषण करण्यात येईल.